नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तीन वर्षों के गहन विचार विमर्श के बाद नया इमिग्रेशन विधेयक इमिग्रेशन व्यवस्था को सिंप्लीफाइड, स्ट्रीमलाइन, सिक्योर और सिस्टमेटिक बनाएगा. राज्यसभेतून केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी नव्या इमिग्रेशन कायद्याची दिली माहिती.
एक सशक्त अप्रवासन नीति का बहुत बड़ा महत्व है और ये जो विधेयक है, अप्रवासन एवं विदेशियों विषयक विधेयक दो हज़ार पच्चीस, ये हमारी प्रणाली को सिंप्लीफाई करेगा, स्ट्रीमलाइन भी करेगा, सिस्टमेटिक बनाएगा और सुरक्षित मतलब सिक्योर भी करेगा. इसके साथ साथ ये ट्रांसपेरेंट भी बनेगा, ट्रैक ड्रिवन भी बनेगा, टाइम बाउंड भी बनेगा और विश्वसनीय ट्रस्टवर्दी भी बनेगा. ये सारे तत्वों का तीन साल के गहन विचार के बाद गृह मंत्रालय में विधेयक को डिजाइन किया गया है. मान्यवर, इसको फौरी तौर से राजनीतिक कारणों से विरोध नहीं करना चाहिए.
महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी धोरणात्मक अर्थसंकल्प पारित केल्यामुळे राज्याच्या प्रगतीला निश्चित गती प्राप्त होणार आहे. म्हणूनच यासाठी या अधिवेशनाच्या निमित्तानं सर्व आमदार, मंत्री, पीठासीन अधिकारी, विधानमंडळ कर्मचारी आणि माध्यमांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. अधिवेशनानंतर मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी मानले आभार.
या संपूर्ण अधिवेशनामध्ये अतिशय चांगलं काम केलं. याचं कारण दोन्ही सभागृह सकाळी नऊ वाजता चालू व्हायची, नऊ पंचेचाळीसला चालू व्हायची. एकेका दिवशी पंधरा पंधरा लक्षवेधी असायच्या. फक्त एकच दिवस असा झाला की ज्या दिवशी मंत्री उशिरा पोचल्यामुळे वीस मिनिटाचा वेळ वाया गेला, पण अदरवाईज नीट सगळीकडे मंत्री उपस्थित होते. मंत्र्यांनी योग्य अशा प्रकारची उत्तरं दिली. एकूणच विरोधी पक्ष हा संख्येने कमी असला तरी विरोधी पक्षाला पूर्ण वाव त्या ठिकाणी आम्ही दिला, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता अनेक अशा प्रकारची धोरण असलेला अर्थसंकल्प पास केल्यामुळे मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या विकासाला निश्चितपणे गती मिळेल. आणि म्हणून मी या अधिवेशनाच्या निमित्ताने सर्व आमदारांचे, सर्व मंत्र्यांचे, सर्व पीठासीन अधिकाऱ्यांचे, विधानमंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि अर्थातच माध्यमांचे देखील मनापासून आभार मानतो.
पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नागपूर दौऱ्याच्या स्वागतासाठी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी सज्ज. महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी माध्यमांना दिली माहिती.
नागपुरामध्ये येणार आहे. माननीय मोदीजी रेशीमबागला जाऊन नंतर मग दीक्षाभूमीला जाणार आहे.
साधारण साडेनऊ वाजता दीक्षाभूमीला जातील. साधारण दहा वाजता जवळपास माधव नेत्रालयाचा कार्यक्रम त्या ठिकाणी जातील आणि नंतर डिफेन्स करता जे एक्सपोर्ट करता डिफेन्स करता अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावर जे त्या ठिकाणी नवनवीन साहित्य जे डिफेन्स करता बनतं ते सोलर पॉवर या ठिकाणी मला वाटतं मोदींची भेट आहे. हा दौरा माधव नेत्रालयाकरता आहे, पण सोबत आता हे कार्यक्रम आहे. भारतीय जनता पार्टी स्वागताकरता संपूर्ण तयारी करता आहे. प्रत्येक चौकामध्ये मोदींचं स्वागत होईल अशी आम्ही तयारी करतो आहे आणि सत्तेचाळीस चौकामध्ये आम्ही आमचं स्वागत करती अभियान तयार केलेलं आहे. याकरता आज बैठक आहे. मी दीक्षाभूमीलाही जाणार आहे, माधव नेत्रालयातही जाणार आहे आणि संपूर्ण व्यवस्थेची पाहणी करणार आहे. माझी पोलिसांसोबतही चर्चा झाली आहे. निश्चितपणे हा दौरा चांगला होईल आणि मोदींच्या येण्यामुळं आमच्या विदर्भात नागपूर शहरामध्ये आनंदाचा एक चांगला वातावरण तयार झाला आहे.
नेहरू गांधी परिवार के नाम पर सहकारी विश्वविद्यालय न होने के कारण कांग्रेस इसका विरोध कर रही है. उनको ये भी नहीं पता कि त्रिभुवन दास पटेल जी उनकी ही पार्टी के नेता थे. राज्यसभेतून केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं.
कोई भी यूनिवर्सिटी का नाम बनाएंगे तो एक ही व्यक्ति के नाम से रहेगा. कभी व्यक्तियों के समूह के नाम से यूनिवर्सिटियां बनती है क्या? हमने तो कम से कम हमारे नेता का नाम नहीं दिया है. त्रिभुवन भाई पटेल कांग्रेस के नेता थे, आपको मालूम नहीं है. कांग्रेस के नेता पर भी इसलिए है क्योंकि वो नेहरू परिवार के सदस्य नहीं.
Government scheme is only for needy, not for greedy. आम्ही आमदारांना कर्ज देत नाही, फक्त व्याजात थोडी सवलत देतो. अधिवेशनातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी केली स्पष्टता.
पेपरमध्ये छापून काहीतरी आमदारांच्या गाड्यांचं हे वाढवून राहिलो, म्हणून मी हे स्पष्ट केलं की आपण आमदारांना कर्जही देत नाही, आपण फक्त थोडंसं व्याजात सवलत देतो बस.
उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या राहिलेल्या पक्षाकडे लक्ष द्यावं. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांचा उद्धव ठाकरेवर निशाणा.
उद्धव ठाकरेंना सध्या काही आता पुढचं भविष्य दिसत नाही, त्यामुळं त्यांना असं वाटतं शिंदेजींना डिवचलं तर शिंदेही थोडे दूर जातील आणि आपल्याला काही स्पेस मिळेल असं त्यांना वाटतं नेहमी, आणि त्यामुळं ते असे बोलत राहतात. खरं तर आता उद्धव ठाकरेंनी या महाराष्ट्रामध्ये त्यांचा पक्ष वाढवण्याकरता काम केलं पाहिजे. जसं आमचा लोकसभेला पराभव झाला, आम्ही जनतेमध्ये गेलो आणि बहुमत मिळालं, उद्धव ठाकरेंनी आता या चौदाला काय झालं, एकोणीसला काय झालं, मोदीजी काय करतायत, आम्ही काय करतोय, यापेक्षा त्यांनी त्यांच्या पार्टी वाढवण्याकरता काम केलं पाहिजे. त्यांचा पक्ष रोज तुटतो आहे. कोकणातनं माणसं जातात आहे उद्धवला, उद्धवजीला सोडून. काल नाशिकमधनं गेले, मुंबईतनं गेले, नागपुरातनं गेले. उद्धव ठाकरेजी त्यांच्या राहिलेल्या कार्यकर्त्याला सांभाळण्याकरता काही वेळ दिला तर काही पार्टी तरी त्यांची वाचेल.
भारत कोई धर्मशाला नहीं है कि जहां कोई भी व्यक्ति किसी भी उद्देश्य से आकर बस जाए. जो व्यक्ति देश की सुरक्षा के लिए खतरा होगा उसे रोकने का अधिकार संसद के पास है. राज्यसभेतून केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं.
राष्ट्रीय सुरक्षा या सार्वजनिक साथ स्वास्थ्य के लिए खतरा पाया जाएगा, उसको प्रवेश की अनुमति नहीं दी. मान्यवर, देश धर्मशाला नहीं है, जो चाहे जिस उद्देश्य से चाहे यहां आकर रह जाएगा, ऐसा नहीं होगा. कानूनी तरीके से देश के अंदर अपने देश को और हमारे देश को समृद्ध करने कोई आता है तो इसका स्वागत है, मगर सुरक्षा के लिए खतरा है उसको रोकने का प्रावधान करने का हमारी संसद का अधिकार भी है.
उद्धवजी, तुम्ही आणि उबाठा सेनेनं हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार गमावला आहे. माध्यमांशी बोलताना सांस्कृतिक मंत्री आणि भाजपा मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांचा उद्धव ठाकरेवर निशाणा.
आम्ही काय करायचं याच्यात ते लोक काय घालताय? भारतीय जनता पार्टीने काय कार्यक्रम केला याच्यावर टिप्पणी करायला ते फ्रंटफुटवर येत आहेत. त्यांनी लक्षात ठेवायचं, हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार उद्धवजी तुम्ही आणि उबाठा सेनेने गमावलेला आहे. याकूब मेमनची कबर सजवणारे आहात तुम्ही. उद्धवजी, याचं उत्तर द्या. या बॉम्बब्लास्ट मधला आरोपी डोसा याच्या प्रचारावर मत मागणारे उद्धवजी तुम्ही आहात. तुम्ही आम्हाला काय सवाल विचारणार आहात? औरंगजेब फॅन क्लबचे तुम्ही अध्वर्यू आहात. तुम्ही आम्हाला काय प्रश्न विचारणार आहात? अजान स्पर्धेचे उद्धवजी तुम्ही जनक आहात. तुम्ही आम्हाला काय प्रश्न विचारणार आहात? त्यामुळे मतांच्या लांगुल चालनाचे बादशाह हे उद्धव ठाकरेजी तुम्ही आणि तुमचा पक्ष आहे. आम्हाला विचारण्याआधी स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून बघा.
माता भगिनींचा सन्मान केवळ भारतीय जनता पार्टी परिवारातच केला जातो. देशातील मोदी सरकार आणि राज्यातील भाजपा महायुती सरकार यांच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या महिला केंद्रित योजनांमधून हे अधोरेखित होत आहे. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टी ज्यावेळेला काम करते त्यावेळेला सामान्य घरातील असणारी माता भगिनी असेल किंवा या पूर्ण विचार परिवारामध्ये काम करणारी कोणतीही भगिनी असेल तर तिचा सन्मान जो आहे तो खऱ्या अर्थाने हा भारतीय जनता पार्टी पक्षातच होतो, हे वारंवार सिद्ध झालं आहे. त्यामुळे आपण पाहिलं असेल की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशभरामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सातत्याने वेगवेगळे योजना असतील, या योजना या योजना यांचा केंद्रबिंदू जो आहे तो महिला आहे.
तो महिला आहे.
आता महाराष्ट्र भाजपा एक कोटीपेक्षा जास्त सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.